बुद्धलेणी डोंगरफोड प्रकरणात गैरव्यवहाराचा संशय, तहसील कार्यालयावर आरोप. छत्रपती संभाजीनगरच्या पारसिंगपुरा येथील बुद्धलेणी परिसरात डोंगरफोड करून सपाटीकरण करण्यात आले असून यामध्ये तहसील कार्यालयाकडून थेट मदत मिळाल्याचा आरोप आहे. खनिकर्म विभागाची परवानगी नसतानाही तहसील कार्यालयातून मंजुरी देण्यात आल्याचे समोर आले आहे. या व्यवहारात लाखो रुपयांची लाच दिल्याचा संशय व्यक्त होत आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने याची दखल घेतली आहे. यापूर्वी लाचखोरी प्रकरणी अडचणीत आलेले अप्पर तहसीलदार नितीन गर्जे यांचाही यात सहभाग असल्याचे बोलले जात आहे. बुद्धलेणी परिसर जैवविविधतेसह ऐतिहासिक दृष्टिकोनातून संवेदनशील मानला जातो. त्यामुळे स्थानिक नागरिकांत नाराजी असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.